नमस्कार, मी बाळा बांगर. जेव्हा रक्षकच भक्षक होतात आणि त्या भक्षकांना पाठबळ लोकप्रतिनिधी देतात, त्यावेळेस एका प्रामाणिक महिला अधिकाऱ्याचा कसा जीव जातो व जीव देण्याची वेळ येते, त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे डॉक्टर संपदा मुंडे यांची आत्महत्या. डॉक्टर संपदा मुंडे यांनी काल आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी त्यांच्या हातावर सुसाईड नोट लिहिली. त्या सुसाईड नोटमध्ये एका पोलीस अधिकाऱ्याचा आणि एका डॉक्टरचा उल्लेख केला. त्या पोलीस अधिकाऱ्याचं नाव म्हणजे बदने आणि त्या डॉक्टरचं नाव म्हणजे बनकर. ह्या दोघांवर पण कडकडीत कारवाई झाली पाहिजे. ह्यांना फासावर लटकेपर्यंत सर्व जनतेने हे आंदोलन हातामध्ये घेतलं पाहिजे व सरकारने पण ह्यांच्यावर कडकडीत कारवाई करायला पाहिजे. पण दुर्दैव शो शोकांतिका ह्या गोष्टीची आहे की तिथलचे स्थानिक लोकप्रतिनिधी माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर ह्यांचं पण ह्या प्रकरणामध्ये नाव येत आहे. काही दिवसापूर्वी रणजित नाईक निंबाळकर यांनी त्यांचे पी ए शिंदे आणि टिळक ह्यांच्या मोबाईल क्रमांकावरून डॉक्टर संपदा मुंडे ह्यांना कॉल केलता व त्यांना दबावाखाली घेण्याचा प्रयत्न केला होता. त्याचं कारण असं होतं की काय पी एम रिपोर्ट बदलायची होती. आमची भूमिकन्या, आमची भूमिपुत्र डॉक्टर संपदा मुंडे हे प्रामाणिक अधिकारी होती. गरीब शेतकऱ्याचं लेकरू होतं. ते जाईन तिथं प्रामाणिक काम करत होते, बैमानीचं काम करत नव्हते. त्या बैमानीचं व भ्रष्टाचार करण्यासाठी, चुकीचं काम करण्यासाठी माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी दबाव टाकला, त्यांना कॉल केला व त्यांना कॉल करून म्हटले त्यांच्या पी एच्या नंबरवरून की तुम्ही बीडचे आहात, तुम्ही असे आहात, तुम्ही गुन्हेगार आहात. अरे आम्ही काय बीडचं असणं काय चुकीचं आहे का, पाप आहे का? बीडमध्ये जन्म घेणं काय गुन्हा आहे का? माझी सरकारला व मायबाप जनतेला विनंती आहे, हे जो कोणी मुख्य आरोपी बदने असन, ह्याच्यामध्ये तो बनकर नावाचा आरोपी असेल, ह्यांच्यावर तर कडकडीत कारवाई झाली पाहिजे. पण तिथलचे जे लोकप्रतिनिधी खासदार आहेत त्यांच्यावर पण कारवाई व्हायलाच पाहिजे. ते सत्तेतले असतील किंवा कुठालचे पण असतील व किती पण ताकदवर असतील, पण ह्या रणजित नाईक निंबाळकर सारख्या घमंडी, अहंकारी व त्यांना एका महिला डॉक्टरांशी कशी वर्तणूक करावं, तिला आधार द्यावा का तिचं मानसिक खच्चीकरण करावा, ह्याचं ज्ञान नसणार आहे. अज्ञान खासदाराविरुद्ध पण सर्वांनी आवाज उठविला पाहिजे आणि ह्यांना पण आरोपी करायला पाहिजे. यामध्ये एक महाडिक नावाचा पण वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याचं नाव येत आहे. त्या महाडिक पोलीस अधिकाऱ्यावर पण कारवाई व्हायला पाहिजे. तोपर्यंत आमची बीडची भूमिपुत्र भूमिकन्या डॉक्टर स्वर्गवासी डॉक्टर संपदा मुंडे ह्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा चालू राहणार आहे. सरकारला आमची विनंती आहे, ह्या प्रकरणामध्ये जेवढे आरोपी असतील तेवढ्यांना तात्काळ अटक करावे व जे कुणी ह्याच्यामध्ये लोकप्रतिनिधींची नावं येत असतील त्यांच्यावर पण कडकडीत कारवाई करायला पाहिजे. नाहीतर बीड जिल्ह्यामधून लवकरच मोठं जन आंदोलन उभा राहील.